अपयश नक्कीच अपेक्षित यश मिळालं नाही, भविष्यात हे चित्र बदलण्याची आपल्यात ताकद आहे. लोकसभेच्या निकालानंतर अजित पवारांनी हे ट्विट केलंय. भविष्यात हे चित्र बदलण्याची आपल्यात ताकद असल्याचं अजित पवार म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीला राज्यात अपयश यश मिळू शकलं नसलं तरी भविष्यात हे चित्र बदलण्याची ताकद आहे, हे ट्विट केलंय. आपण बघूया. राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीला राज्यात अपेक्षित यश मिळू शकलं नसलं तरी भविष्यात हे चित्र बदलण्याची ताकद आपल्यात आहे. कुठलंही अपयश अंतिम नसतं. अपयशानं खचून न जाता नव्या उत्साहानं, उमेदीनं सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा स्वतःला लोकसेवेला वाहून घ्यावं असंही अजित पवार म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीच्या नेत्यांकडून निकालाचं विश्लेषण केलं जाईल असंही ते म्हणाले. त्यांच्या निष्कर्षाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते चार महिन्यांनी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी कामाला लागतील असंही अजित पवार यांनी म्हटलंय. आणि